आज आपण थंडी स्पेशल लाडू बनवले आहेत. खूप पौष्टिक असे हे लाडू आहेत. तुम्ही याचं टेक्स्चर बघू शकता. गव्हाच्या पिठाचा आणि रव्याचा किंवा कोणत्याही पिठाचा वापर न करता अगदी पौष्टिक असे आपण हे लाडू बनवले आहेत. 3 किलोच्या प्रमाणात आपण हे लाडू बनवले आहेत. पद्धत आमच्या गावची आहे. आमच्या गावाला सर्व याच पद्धतीने लाडू बनवतात. तुम्ही देखील एकदा या पद्धतीने लाडू तयार करूनच बघा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपी बनवायला सुरुवात करूया. सर्वप्रथम सर्व साहित्य आपल्याला प्रमाणामध्ये व्यवस्थित घ्यायचं आहे, जेणेकरून आपले लाडू अजिबात बिघडणार नाही. तर इथे आपण काजू घेतले आहे. काजूचं प्रमाण आहे पाव किलो. पाव किलो इथे आपण काजू घेतलेले आहे, त्याचे तुकडे करून आपण इथे घेतलेले आहे. त्याचबरोबर आपण इथे पाव किलो बदाम घेतलेली आहे. तर इथे ड्रायफ्रूट्सचे प्रमाण तुम्ही आवश्यकतेनुसार कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर आपण इथे अक्रोड घेतलेले आहे, तर अक्रोडसुद्धा आपण पाव किलो घेतलेले आहेत. त्याचबरोबर आपण इथे मनुके घेतलेले आहेत, हे सुद्धा आपण पाव किलो घेतलेले आहे. तुम्ही काळे मनुके सुद्धा घेऊ शकता. त्याचबरोबर आपण इथे अर्धा किलो खोबरं घेतलेलं आहे. तर खोबरं तुम्ही खिसून घेऊ शकता किंवा याचे बारीक काप करून मिक्सरला छान बारीक करून घेऊ शकता. तर इथे आपण खोबरं मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे, कारण त्याला जास्त वेळ लागत नाही. झटपट खोबरं छान बारीक होतं. हवं तसं जाडसर किंवा बारीक आपण करू शकतो. आता आपल्याला बाकीचे ड्रायफ्रूटसुद्धा मिक्सरला बारीक करून घ्यायचे. तर इथे आपण हे असेच मिक्सरला बारीक करून घेतले आहेत, काजू आणि बदाम. तर तुम्ही हे थोडेसे रोस्ट करून तुपामध्ये छान भाजून सुद्धा याला मिक्सरला फिरवून घेऊ शकता किंवा असे सुद्धा फिरवून घेऊ शकता. आता आपल्याला सर्व साहित्य एका ताटामध्ये टाकून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला अक्रोडसुद्धा बारीक करून घ्यायचं आहे. तर इथे आपण मिक्सरला अक्रोड देखील बारीक करून घेणार आहोत. तर तुम्ही काजू, बदाम, अक्रोड याची आवश्यकतेनुसार जाड किंवा बारीक पावडर बनवून घेऊ शकता. इथे आपण पाव किलो डिंक तुपामध्ये छान तळून घेतला होता. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने तो छान आतून तळला गेला पाहिजे, जेणेकरून आपल्या मिक्सरला त्याला बारीक करण्याची आवश्यकता नाही. तर अशा पद्धतीने पाव किलो डिंक आपण तुपामध्ये तळून घेतला होता. तुम्ही तेलामध्ये सुद्धा तळून घेऊ शकता. तो देखील आपण ह्या सर्व साहित्यामध्ये अशा पद्धतीने मिक्स करणार आहोत. हा मिक्सरला बारीक करण्याची आवश्यकता नाही. तुम्ही हवं असल्यास मिक्सरला बारीक करून घेऊ शकता किंवा डायरेक्ट असा सुद्धा ॲड करू शकता. आता आपल्याला यामध्ये महत्त्वाचं साहित्य ॲड करायचं आहे, ती म्हणजे मेथीची पावडर. त्यासाठी सर्वप्रथम आपण पाव किलो मेथ्या छान भाजून घेतलेल्या आहेत तुपामध्ये आणि त्या आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचे. तुम्ही बघू शकता, भाजून घेतल्यानंतर मिक्सरला छान बारीक अशी पावडर तयार झालेली आहे. तर मेथीची पावडर तयार करण्याची ही खूप सोपी पद्धत आहे. तुम्ही या पद्धतीने मेथीची पावडर तयार करून घेऊ शकता. मेथीची पावडर सुद्धा आपण या साहित्यामध्ये ॲड करून घेतलेली आहे. त्याचबरोबर आपण बाकीचे ड्रायफ्रूट सुद्धा ॲड करूया. मनुके आपण असे अख्खेच टाकलेले आहेत, तुम्ही हे कापून सुद्धा टाकू शकता. आता आपण इथे खारीक पावडर बनवून घेतलेली आहे. खारीक पावडर कशी बनवायची याची व्हिडिओ आपण आधीच अपलोड केलेली आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये खाली लिंक दिलेली आहे, नक्की जाऊन बघा. तर इथे आपण अर्धा किलो खारीक पावडर घेतलेली आहे, ती सुद्धा आपण यामध्ये ॲड करून घेतलेली आहे. आता हे सर्व जिन्नस छान एकजीव करून घ्यायचे. हाताच्या साहाय्याने किंवा एखाद्या मोठ्या चमच्याच्या साहाय्याने आपल्याला हे छान एकजीव करून घ्यायचे आहे. सर्व जिन्नस छान एकजीव झाले पाहिजेत. त्याचबरोबर आपण इथे तूप घेतलेलं आहे. पाव किलो असं आपण हे तूप घेतलेलं आहे. तुम्ही याचं प्रमाण आवश्यकतेनुसार कमी जास्त करू शकता. इथे आपण गूळ घेतलेला आहे. गूळ पाऊण किलो घेतलेला आहे, म्हणजे जवळजवळ 750 ग्रॅम इतका गूळ घेतलेला आहे. तर इथे आपण गुळाची पावडर बनवून ठेवलेलीच आहे. याची सुद्धा रेसिपी आपण अपलोड केलेली आहे, तुम्ही नक्की बघा. गूळ आपल्याला छान मेल्ट करून घ्यायचा आहे. गुळाचा छान अशा पद्धतीने पाक करून घ्यायचा आहे. यामध्ये पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही आहे. तर इथे तुम्ही बघू शकता, गुळाचा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला तो पाक बनवून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने इथे आपला गुळाचा पाक रेडी झालेला आहे. लाडू बनवण्यासाठी शक्यतो तुम्ही काळ्या गुळाचा वापर करा, तो अधिक पौष्टिक असतो. आता आपल्याला या सर्व साहित्यामध्ये गुळाचा पाक घालायचा आहे आणि पटापट हे मिश्रण छान एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे आपण हे मिश्रण चमच्याच्या सहाय्याने छान मिक्स करून घेऊया, कारण पाक खूप गरम आहे. तर पूर्ण मिश्रण छान एकजीव करून घ्यायचं आहे, जेणेकरून लाडू एकसारखे बनतील. यामध्ये आता आपल्याला तूप ॲड करायचं आहे. तर थोडं थोडं करून आपण 2 ते 3 बॅचमध्ये हे तूप घालून पूर्ण साहित्य छान मिक्स करून घेणार आहोत. तर जवळजवळ 5 ते 7 मिनिटे आपल्याला हे सर्व साहित्य मिक्स करण्यासाठी लागलेली आहेत. आता हे सर्व साहित्य छान एकजीव झालेलं आहे. आता आपण याचे पटापट लाडू बनवून घेऊयात. तर अशा पद्धतीने थोडं थोडं मिश्रण आपल्याला घेऊन हलक्या हाताने या पद्धतीने लाडू आपल्याला वळून घ्यायचा आहे. मिश्रण थोडंसं गरम असतानाच आपल्याला हे लाडू वळायला घ्यायचे आहे, जेणेकरून लाडू छान गोल बनतील. तर अशा पद्धतीने हलक्या हाताने आपण इथे लाडू बनवलेला आहे. तुम्ही बघू शकता किती सुरेख असा आपला लाडू तयार झालेला आहे. कोणत्याही पिठाचा किंवा रव्याचा वापर न करता अगदी ड्रायफ्रुट्सपासून आपण हे पौष्टिक असे लाडू बनवले आहेत. तर याच पद्धतीने आपण इथे झटपट सर्व लाडू बनवून घेतलेले आहे. तुम्ही हे लाडू एअरटाईट कंटेनरमध्ये 2 ते 3 महिन्यासाठी स्टोअर करून ठेवू शकता.
3 किलो साहित्याच्या प्रमाणामध्ये आपले जवळजवळ 70 ते 80 लाडू तयार झालेले आहेत. या पद्धतीने बनवलेले लाडू खूप दिवस टिकण्यास मदत होते. आता आपण एक लाडू फोडून बघूयात. तुम्ही याचा टेक्स्चर बघू शकता, छान अशी बाइंडिंग आलेली आहे. तुम्ही देखील या पद्धतीने लाडू नक्की ट्राय करून बघा. तुम्ही एकदा या पद्धतीने लाडू तयार केले तर दरवेळी याच पद्धतीने तुम्ही लाडू बनवाल. तुम्ही देखील ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि तुमचे अनुभव आम्हाला कमेंट्सद्वारे कळवायला विसरू नका. व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Mumma Babu's Recipe चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.